नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. सव्वाशे ते दीडशे कोटी लोकसंख्या असलेल्या भारतात आजपर्यंत ऑलिम्पिक स्पर्धेत मेडल मिळवायला स्पर्धकांची दानादान होते. हे का होतं ह्याचं एक ज्वलंत उदाहरण आज आपण तालुक्यात माळशिरस तालुक्यात पाहणार आहोत. काय घडलं आहे नेमकं, आपल्याबरोबर साळुंके सर आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्या मुलाची आणि तालुक्यातील विद्यार्थ्याची कशी हेळसांड झालेली आहे.
साहेब, विभागीय शालेय स्पर्धा चालू चालू होत्या. सव्वीस ऑक्टोंबर रोजी सोलापूरला विभागीय स्पर्धा खेळा खेळवण्यात आल्या होत्या आणि त्या स्पर्धा होत्या पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी अंतर्गत. त्यामध्ये माझ्या मुलाला कुठल्याही कॅरमच्या नियमात न बसलेल्या नियमातून हरवण्यात आलं आणि तो जो पुढचा स्पर्धक जो होता तो त्या पंचाचा नातेवाईक होता. साहेब, आम्ही वर्षभर आम्ही यांची तयारी घेतो, एक एक तास त्यांचा योगा घ्या घेतो आणि हाच मुलगा सोलापूर जिल्ह्यातून मुंबईला तुम्ही घेऊन जाताय आणि तुम्ही त्या स्पर्धेतून त्याला बाहेर काढलं कुठल्याही नियमात न बसता.
नाही नाही, नियमात बसताना असं नाही, नेमकं काय घडलं, कुठं स्पर्धा होती ही आणि नियमात नाही बसलं म्हणजे नेमका आरोप तुमचा काय,
हां हां म्हणजे हा ह्या स्पर्धा कुमठा नाका क्रीडा संकुलनमध्ये घेण्यात आल्या होत्या
कोणाच्या वतीनं भरवल्या होत्या?
क्रीडा अधिकाऱ्यांच्या, जिल्हा क्रीडा अधिकारी.
बरं, जिल्हा क्रीडा अधिकारी, शासनाच्या क्रीडा विभागाच्या वतीने.
हो हो सर, हो. आणि तिथं कुठलेही नियम लावले नव्हते.
बरं
एक आता हे विभागीय स्पर्धा आहेत म्हटल्यानंतर ह्याला नियम आहेत, चांगले चांगले प्लेयर त्यामध्ये आहेत, चांगले चांगले प्लेयर हरवले गेलेत ह्या नियमानंतर.
बरं
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे नियम जे आहेत ना, हे ह्यांना नियमच माहीत नाही साहेब.
बरं. तर आपल्याबरोबर विद्यार्थी आहे. भाई, नेमकं काय घडलं तुझ्याबरोबर, काय स्पर्धेत नेमकं काय झालं?
काय नियम आहे?
सर, त्यांनी स्पर्धा चालू केल्या. सर, ते बोलले चार बोर्डाची गेम असेल, चार बोर्डाची गेम असेल आणि ते बोलले वीस मिनटाचं टायमिंग असेल तिथे.
बरं,
तर आमचा बोर्ड फक्त तीनच बोर्ड झाले होते, माझे पाच होते, त्याचे सहा होते. चौथा बोर्ड अर्धा झाला आणि त्यांनी अर्ध्यातूनच सर्वांना सर्वांना म्हणजे मला उठवले. तिथे दहा बोर्ड चालू होते. दहा बोर्डांपैकी ते बोलले टायमिंग संपला. तर त्या दहा बोर्डांपैकी फक्त आमचेच ब आम्हालाच उठवले त्यांनी, बाकी सर्वांचे स्पर्धा हाय असे चालू होते.
कशामुळं उठवलं, काय नेमकं काय घडलं तिथं?
सर, ते बोलले की तुमचा टायमिंग संपला, असे बोलून आम्हाला उठवलं.
मग तसं टायमिंगचं काय नियम आहे का, तसं काय असतं का टायमिंगचं?
सर, तसं आतापर्यंत टायमिंगचा नियम नाही. एवढे वर्ल्ड कप वगैरे झाले त्यात टायमिंगचा ग गेम नसतो कधीच कॅरम खेळात.
बरं, मग ते पंचांनी का केलं असावं असं?
सर, तो समोरचा जो खेळाडू होता माझ्या, तो पंचांचा ना नातेवाईक होता आणि दुसऱ्या दुसऱ्या बोर्डाला त्याच्याकडून फाऊल झाला होता त्या खेळाडूकडून आणि तो मी उचलला, म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं.
बरं.
ऑब्जेक्शन घेऊन पंचांना बोलवले तर ते पंचांनी मान्य केलं नाही, त्यांच्याकडून निर्णय दिला आणि जर फाऊल असेल तर त्याचा स्ट्राईक जातो आणि मला चान्स मिळून त्याची व एक पीस वर येते, तरीही त्यांनी ते केलं नाही. म्हणजे सर्व निर्णय त्या समोरच्या म्हणजे त्याच्या नातेवा नातेवाईकाच्या ह्याच्यातून करण्यात आले सर्व निर्णय. त्याच्याकडून निर्णय दिले आणि मला हरवलं असं घोषित करून बाहेर काढण्यात आलं.
तो उठला.
अतिशय गंभीर आरोप आहे. पाहुणे नातेवाईक बघून एका विद्यार्थ्याचं नुकसान होते, तर तुम्ही कुठपर्यंत तक्रारी केल्या आहेत आणि आता तक्रारीची दखल न घेतल्यास काय तुमची भूमिका राहणार?
मी साहेब माझ्या संघटनेमार्फत शा शाळेने सुद्धा आयुक्तांना जाऊन भेटलेले आहेत आणि मी माझ्या संघटनेमार्फत मुख्यमंत्री साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे, त्याची मला पोच आलेली आहे साहेब.
बरं.
आता मी अजून दोन दिवसांनी मुंबईला जाणार आहे. मी आझाद मैदानाला बसणार आहे साहेब. मला न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय म्हणजे काय? आता स्पर्धा तर होऊन गेल्या, त्याच्या पुढच्याही स्पर्धा झाल्या, आता नेमकी काय मागणी असणार?
आता आता मागणी माझी काही नाही आहे साहेब. असे किती विद्यार्थ्यांवर अन्याय झाला असणार आहे? आत्महत्या होण्याचं कारण काय? एवढा भारी चांगला प्लेअर असून आत्महत्या करायची वेळ आणलेली आहे त्यांनी, या क्रीडा अधिकाऱ्यांनी.
बरं.
त्यामुळे ह्यांना कुठंतरी आपला चाप दिला पाहिजे आणि द्यावाच लागेल साहेब तुमच्या मार्गा ह्याने.
किती वर्षापासून तयारी करतोय तू नेमकी?
सर, मी वयाच्या बाराव्या वर्षापासून तयारी करतो आहे आणि दोन दोन तीन तीन तास प्रा म्हणजे प्रॅक्टिस करावी लागते, तेव्हा कुठे जाऊन खेळ होतो चांगला. आणि सर, मी आता बारावीला आहे, सायन्सने माझा डबल ग्रुप आहे, तर अभ्यास पण करून आणि या स्पर्धेच्या प्रॅक्टिस पण करावे लागत होते, त्यामुळे दोन दोन तीन तीन तास सर मी प्रॅक्टिस करत होतो. त्यातनं योगा आला, म्हणजे हे सर्व करून खेळ खेळणे थोडं अवघड होत होतं. तरीही म्हणजे मी पूर्ण प्रयत्न केला आणि तिथे जाऊन कोणताही न कारण देता मला त्यांनी बाहेर काढलं आहे.
या स्पर्धेत आतापर्यंत तू किती स्पर्धा खेळला आणि आतापर्यंतचे सर्वोत्कृष्ट खेळ कुठला होता तुझा किंवा कोणत्या स्टेजपर्यंत गेलाय तू?
सर, मी स्टेटपर्यंत गेलेलो आहे आणि ग गेल्या वेळेस सोल याच याच सर्व शिक्षकांनी मला निवड करून सोलापूर जिल्ह्यातून निवड करून मुंबई दादर येथे नॅशनलच्या स्पर्धा होत्या, तर त्यांनी मला सोलापूर जिल्ह्याकडून नॅशनलचं खेळवलं. सर, त्याचं टी शर्ट पण आहे माझ्याकडे,
असू दे.
हे सोलापूरकडूनचं.
बरं.
तर त्यांनी त्यावेळेस माझी निवड केली आणि यावेळेस त्यांनी अशी पार्सलिटी करून मला बाहेर काढलेलं आहे.
तर हे होते साळुंके परिवार. राज्य लेवलपर्यंत खेळलेला कॅरम बोर्ड खेळलेला विद्यार्थ्याचं केवळ एका पंच आणि जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यामुळं नुकसान होते अशी गंभीर तक्रार त्याच्याकडून करण्यात येत आहे. याबाबत मुख्यमंत्री असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील यांनी दखल घेऊन सदर विद्यार्थ्याचं नुकसान भरून काढावं आणि या विद्यार्थ्यासह इतर विद्यार्थ्यांचेही होणारे नुकसान भविष्यात होऊ नये याची दखल घ्यावी. माझे सहकारी नौशाद मुलांसह सागर खरात, MAHARSHI Digital News, Akluj.